नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचा आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार स्वागत करतो. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना नमो किसान सन्मान निधीचा हप्ता कधी येणार याचीच उत्कंठा लागली आहे की यूट्यूबवरती नमो किसान शेतकरी असं सर्च करत आहेत आणि त्यांना हप्ते वितरणाच्या तारखा दाखवणारे अनेक व्हिडिओज व्हायरल होत आहेत. बिचार शेतकरी अशा ज्या व्हिडिओना बळी पडत आहेत, असे जे व्हिडिओज आहेत ते पाहत आहेत आणि चुकीची माहिती घेत आहेत. आणि या संदर्भात आपण सांगतच आलेलो आहोत की तुमच्या जवळच्या असणाऱ्या कृषी ऑफिसमध्ये तुम्हाला या संदर्भात विचारणा करायची आहे. आम्ही यापूर्वीच या संदर्भात माहिती घेतलीच आहे आणि घेतच आलो आहोत की अजून तरी नमो किसान सन्मान निधीचा हप्ता वितरण करण्यासंदर्भात शासनामार्फत कन्फर्म अशी तारीख आलेली नाही आहे आणि अजून नमो किसान सन्मान निधीचा हप्ते वितरणासंदर्भातला शासकीय जी मान्यता देणारा GR परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आले नाही आहे. आम्ही या संदर्भात माहिती घेतली आणि मिळालेल्या माहितीनुसार सप्टेंबर अखेरपर्यंत नमो किसान सन्मान निधीचा हप्ता आहे तो वितरित होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पण जी वितरण जे करावं लागतं तर यासाठी शासकीय मान्यता लागते, GR यावं लागतो आणि त्यानंतर हप्ते वितरण केलं जातं. तर अपेक्षित धरूया याच महिन्यामध्ये या संदर्भातली गुड न्यूज शेतकऱ्यांना मिळेल आणि ज्यावेळी हे परिपत्रक प्रसिद्ध होईल त्यावेळी संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाईल. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एकच विनंती, सध्याच महाराष्ट्रामध्ये किसान फार्मर ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र काढण्याचं काम सुरू आहे. जर तुम्ही हे काम केलं नसेल तर त्वरित करा, कारण का महाराष्ट्रामध्ये जर शासकीय योजनांचा शेतकऱ्यांना लाभ घ्यायचा असेल तर किसान ओळखपत्र महत्त्वाचं आहे. त्यामुळे आत्ताची ही महत्त्वाची अपडेट सर्व शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. नमो किसान सन्मान निधीच्या हप्ते वितरणासंदर्भात तारीख घोषित नाहीये, सप्टेंबर अखेरपर्यंत ही गुड न्यूज येण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.